नमस्कार, मी Sunil Mhaske, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत.
शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज
चालू करायची का?
करायची चालू मी ते केलं होतं ना.
चालू करतो तोपर्यंत.
एकच मिनिट.
भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. आज एव्हियान हॉटेल इथे महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज येथे भाजे लेणी, कार्ला लेणी, बेडसे लेणी, त्यानंतर मावळ तालुक्यातील सर्व लेणीचा जीर्णोद्धारासाठी ही मीटिंग आयोजित केलेली आहे. तर या मीटिंगला पत्रकार सगळे बांधव उपस्थित आहेत.
पत्रकार परिषद सगळ्यांचे पण नाव, यांचे नाव.
त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र सचिव.
मावळ तालुक्यातील सर्व समस्त बौद्धजन बांधव, लेणी संवर्धक, लेणी अभ्यासक, लेणी संरक्षक यांना विनम्र आवाहन करण्यात येत आहे की पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला राधाकृष्ण मंगल कार्यालय, मुंबई पुणे महामार्ग, शिलाटणे येथे मावळ तालुका बुद्ध लेणी विकास परिषद आयोजित केलेली आहे. या परिषदेला सर्व समाज बांधवांनी, लेणी प्रेमींनी उपस्थित राहावं हे आवाहन करण्याकरता आज या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, समस्त बौद्धजन बांधवांच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. जगप्रसिद्ध कार्ला लेणी येथे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पन्नास कोटी रुपये खर्च करून विकास कामं हाती घेतलेली आहेत आणि हे विकास काम करत असताना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कार्ला बुद्ध लेणीकडं दुर्लक्ष होऊ नये, उपेक्षित होऊ नये या दृष्टिकोनातून गेले चार पाच वर्षापासून आम्ही या बुद्ध लेण्यांचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून पाठपुरावा करत आहोत. पाच ऑक्टोबरला महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे त्या ठिकाणी विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्याकरता आलेले असताना त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्याची भूमिका जाहीर केली होती. त्यावेळी मावळ लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी संपर्क करून आपण कुठल्या प्रकारचं आंदोलन करू नये, माननीय मुख्यमंत्री कार्ला बुद्ध लेणीच्या विकासासंदर्भात सकारात्मक आहेत आणि ते पाच तारखेला तशा पद्धतीची घोषणा देखील करतील आणि अशा आशयाचं निवेदन त्यांनी आम्हाला दिल्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर जी निदर्शनं करणार होतो ती रद्द केली आणि माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. आणि त्याच कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी पाच कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्याच दिवशी मावळ तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आलेले असताना रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्यांना शिष्टमंडळाद्वारे निवेदन दिलं आणि त्यांनी देखील या बुद्ध लेणीचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून सकारात्मक निर्णय घेऊ आणि किमान दहा कोटी रुपयाचा निधी देण्याचा निश्चितपणे विचार करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं. आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मावळ तालुक्याचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांच्याशी निवडणुकीसंदर्भात पाठिंबा जाहीर करण्याच्या बैठकीमध्ये मावळ तालुक्यातील कार्ला असेल, भाजे असेल, बेडसे असेल, पाटण असेल, एलघोल असेल या व असं अशा असंख्य ज्या बुद्ध लेण्या आहेत त्यांचा विकास करावा. त्याच पद्धतीनं लोणावळा शहरातील दीक्षाभूमी येथील बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारकाचं काम चालू आहे ते काम कुठल्या प्रकारचे अडथळे येऊ न देता ते पूर्णत्वास द्यावे ही देखील मागणी आम्ही त्यावेळेस केलेली होती. देवरोड येथील ऐतिहासिक धम्मभूमी हे ज्या विहाराची बुद्धविहार त्या ठिकाणी आहे त्याचा विकास करावा, बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्ण अर्धाकृती पुतळ्याचं सुशोभीकरण करावे, अशा अनेक मागण्या आम्ही घेऊन सुनील शेळके यांना विधानसभेच्या निवडणुकीत पाठिंबा दिला आणि त्या पाठिंब्याचा परिणाम प्रचंड प्रमाणामध्ये होऊन मावळ तालुक्यातील सर्व आंबेडकरी विचारधारेच्या मतदारांनी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणाऱ्या मतदारांनी आमदार सुरेश धोंडगे यांना भरघोस मताने विजयी केलं आणि आता या विजयानंतर समस्त बहुजन समाजाचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून पहिलं पाऊल आम्ही पाच जानेवारीला टाकलेलं आहे. आणि या बुद्ध लेण्यांच्या विकासाकरता समाजातील आणि भारतीय जे नागरिक आहेत त्यांच्याकडनं विविध सूचना मागून कार्ला, भाजे आणि बेणसे या लेण्यांचा विकास कसा करावा एक आराखडा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कार्ला लेणीच्या प्राधान्याने विचार करत आहोत. आणि म्हणून पाच तारखेच्या या लेणीमध्ये परिषदेमध्ये सर्व सूचना एकत्रित करून या लेणीच्या विकासाचा अंतिम आराखडा आम्ही शासनाला सादर करणार आहे. आणि मी सर्व समाजाला आवाहन करतो की या बुद्ध लेणी विकास परिषदेला आपण उपस्थित राहावं असं विनम्र आवाहन करतो. त्याचप्रमाणे दोन दिवसापूर्वी बुद्ध लेणी ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी एकविरा देवीचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी अतिउत्साही भक्तांकडनं केमिकलचे फवारे मारले, फटाक्यांचे आवाज केले आणि त्यामुळं तिथलं मधमाशांचं जे मोहळ आहे ते विचलित होऊन सर्व भक्तांची धावपळ झाली आणि मधमाशांचा हल्ला फार मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. खरं तर कार्ला ही बुद्धलेणी ऐतिहासिक आणि हेरिटेज दर्जाची आहे. अशा पद्धतीचे केमिकल फवारे त्या ठिकाणी वापरल्यानंतर या बुद्धरूपांना आणि कार्ला लेणीला इजा पोहोचू शकते आणि म्हणून शासनाने अशा पद्धतीचं वाद्यकाम असेल, केमिकलचे फवारे असतील, फटाके असतील, हे फोडण्यामध्ये बंदी असताना देखील जे कोणी त्या ठिकाणी अशा प्रकारचा वापर करतील त्यांच्यावरती शासनाने कडक कारवाई करावी ही मागणी करण्याच्या दृष्टिकोनातून देखील आजची पत्रकार परिषद महत्त्वाची आहे. खरं तर त्या ठिकाणी शासनाचे कर्मचारी आहेत आणि अशा वेळी त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा प्रतिकार ते करत नाहीत. एकविरा देवीला जाणाऱ्या भक्तांचं मावळ तालुक्यातील सर्व आम जनता स्वागत करते, परंतु त्याचबरोबर पुराण काळातील संपूर्ण जगाला ज्याची ओळख आहे अशी कार्ला बुद्धलेणी जर विद्रूप झाली, त्याच्या रूपाला धक्का बसला तर निश्चितपणानं भारताची मान शर्मेने खाली आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सर्व एकविरा देवी भक्तांना देखील माझी विनंती राहील की आपण निश्चितपणानं देवीच्या दर्शनाला या, नतमस्तक व्हा, पण कुठल्याही प्रकारचा धांगडधिंगा करून कार्ला बुद्ध लेणीला इजा पोचेल अशा प्रकारची कृतू कृती करू नये असं त्यांना विनम्र आव्हान आहे. आणि ज्या दिवशी ही घटना झाली, ज्या जे अधिकारी त्या ठिकाणी ड्युटीवरती असतील त्यांच्यावरती शासनानं कारवाई करावी अशा प्रकारची देखील मागणी आम्ही आजच्या पत्रकार परिषदेमध्ये करीत आहोत.
जे <clears throat> बुद्धलेणी बचाव किंवा काय संवर्धनाचं काम हातात घेतलेलं आहे तुम्ही, ते सर्वपक्षीय म्हणून करताय की तुमच्या आर पी I पक्षाच्या वतीने होणार?
नाही, रिपब्लिकन पक्षाचा त्याच्यामध्ये मुख्य सहभाग आहे, परंतु हे काम कोणा एका राजकीय पक्षाचं नाही, एका व्यक्तीचं नाही. हे सामूहिकरित्या सामूहिक प्रयत्न आपण सर्वांनी केले तर निश्चितपणानं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा आमचा उद्देश आहे. आणि म्हणून पाच जानेवारीची जी बुद्ध लेणी विकास परिषद आहे ही कोणत्या राजकीय पक्षाच्या नेतृत्वाखाली नाही, परंतु कोणता एखादा राजकीय पक्ष पुढाकार घेतोय म्हणून कुणी यायचं नाही, ही भूमिका चुकीची राहील. इतर राजकीय पक्षांनी जरी पुढाकार घेतला तरी निश्चितपणाने रिपब्लिकन पक्ष त्यांच्या नेतृत्वाखाली काम करेल. आमचा उद्देश हाच आहे की आपल्या मावळ तालुक्यामध्ये इतक्या ऐतिहासिक ठेवा आहे आणि त्याचं जतन संवर्धन आपण करू शकलो नाही तर केवळ राजकीय पक्षाच्या पाट्या लावून किंवा राजकीय पक्षाचे झेंडे घेऊन आपण काय साध्य करणार आहोत. आणि म्हणून या बुद्धलेणी परिषदेमध्ये फक्त बौद्ध धर्माचा पंचशील झेंडा असेल आणि याच हेतून ही सर्व धर्मीय सर्व पक्षीय बुद्धलेणी विकास परिषद आहे आणि म्हणून आम्ही आव्हान सर्वांनाच करतोय.
लोकप्रतिनिधींकडून नेमक्या अपेक्षा काय?
आता लोकप्रतिनिधी ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं भंडारा डोंगराचा विकास करतायत, सुदुंबरे इथं जे जगनाडे महाराज आहेत त्यांना तीर्थक्षेत्र क वर्गाचा दर्जा दिलेला आहे. म्हणजे सगळ्या समाजाला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळत असेल आणि त्याचा विकास होत असेल तर मग बौद्ध धर्मियांनी मागणी का करू नये, आव्हान का करू नये आणि त्यांनी अपेक्षा का धरू नये? आणि म्हणून लोकप्रतिनिधींनी विकास करताना जात, धर्म, पंथ याचा विचार न करता भारतीय नागरिक आणि भारतातला ऐतिहासिक ठेवा जतन करण्याकरता बुद्धलेण्याचा विकास करावा, हीच आमची विद्यमान आमदार सुनील शेळके, विद्यमान खासदार श्रीरंगआप्पा बारणे यांच्याकडे आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील आमचं नम्र निवेदन आहे की आपण हा एकविरा देवीचा विकास करताना कार्ला लेणी दुर्लक्षित होणार नाही याची दखल घ्यावी. आणि जर तसं झालं तर लोकांमध्ये विषमतेची भावना निर्माण होईल आणि सरकार हे केवळ एकाच धर्माचा विचार करतं असा जो चुकीचा संदेश जाईल तो जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी एकविरा देवीच्या मंदिराबरोबर कार्ला बुद्धलेणीचा विकास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ती आमची आग्रही मागणी.
हे बौद्ध लेणी विकास परिषद थोडंसं तपशील जर सांगाल का, नेमकं काय असणार आहे या परिषदेमध्ये?
तर त्यामध्ये आम्ही
एक वेळा चिंतन शिबिर असणार आहे का विकास आराखडा संदर्भात तुम्ही म्हटलात,
हो त्याच्यामध्ये आता आपण कार्ला बुद्ध लेणीचा नाही तो आता होईल पाच तारखेला.
काय आराखडा तयार आहे, काम चालू आहे,
हा म्हणजे पाच तारखेला आमची जी मागणी आहे ना, आम्ही लोकांकडनं काही सूचना मागवतो.
थोडं तपशील जर त्यात आपण तुम्ही.
तर साधारणतः आम्ही त्याच्यामध्ये एक पन्नास फुटाची बुद्ध मूर्तीची स्थापनेची मागणी करतोय. पायथ्यापासून लेणीपर्यंत ज्या सम्राट अशोकानं या बुद्ध लेण्यांची निर्माण केलेलं आहे त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अशोक स्तंभाची उभारणी करावी, सम्राट अशोकाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी, सुसज्ज भिक्खू निवास असावं, त्या ठिकाणी ग्रंथालय असलं पाहिजे आणि देशभरातल्या ज्या बुद्ध लेण्या आहेत त्याची प्रतिकृती असणारं एक संग्रहालय उभं करावं अशा प्रकारची मागणी आहे. ज्या मूलभूत गरजा आहेत, कार्ला लेणीला बऱ्यापैकी मूलभूत सुविधा उपलब्ध आहेत, परंतु बेडसे आणि भाजे लेणीला कुठल्या प्रकारच्या मूलभूत सुविधा नाहीत. मग ती पिण्याच्या पाण्याची असेल, शौचालयाची असेल, या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण महिलांची संख्या त्या ठिकाणी अधिक आहे, पुरुषांची अधिक आहे, लहान मुलं देखील आहेत आणि अशावेळी त्यांच्या ज्या नैसर्गिक गरजा आहेत त्या त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची सुविधा नाही. हा अशा प्रकारचा आराखडा करण्याकरता आम्ही समाजातील जे आर्किटेक्चर आहेत, इंजिनियर्स आहेत यांच्याकडनं काही सूचना मागवतोय आणि मग त्याचा एक आराखडा तयार केला की तो आम्ही शासनाला आणि विद्यमान आमदार सुनील शेळके साहेब असतील, विद्यमान आमदार श्रीरंग बारणे असतील आणि केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांना देखील निवेदन देऊन आम्ही केंद्र शासन आणि महाराष्ट्र राष्ट्राच्या वतीनं हा विकासाचा मार्ग आम्ही स्वीकारलेला आहे.
पाच ऑक्टोबरला जो आखडा जो आराखडा जाहीर केला होता पन्नास कोटी रुपये पण त्यावेळेलाच मंजूर झाले होते. मग त्या आराखड्याप्रमाणे शासनाने दिलेल्या आराखड्यात आणि तुम्ही जो आता आराखडा देणार आहात यात कुठल्या प्रकारचा फरक आहे?
हे खूप फरक आहे ना,
कारण बौद्धकालीन इतिहास हा जपला पाहिजे, याच्यापैकी काय?
मग त्याकरताच आम्ही मागणी करतोय ना. आता त्या ठिकाणी कसं आहे की रोपवे आहे, पायऱ्यांची डागडुजी आहे, त्या ठिकाणी त्या लेणी परिसरात, मंदिर परिसरात जे पटांगण आहे तिकडं पेविंग ब्लॉकची सोय करणार आता या ह्याच्यात घेतलेलं आहे, सुसज्ज पार्किंग आहे, हे बाकी सगळ्या सुविधा आहेत.
फक्त बुद्ध लेणीचा विकासच त्याच्यापासून दूर राहिलेला आहे आणि हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही त्याच्यावरती आवाज उठवणं आमचं नैतिक कर्तव्य आहे. म्हणून ते आम्ही त्याकरता या सगळ्या परिषदा घेणं, मेळावा घेणं, जागृती करणं हे काम करत आहे. जाहीर आवाहन करतो की या पाच तारखेच्या बुद्ध लेणी विकास परिषदेला आपण उपस्थित राहावं असं विनम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. या ठिकाणी ती परिषद घेतलेली आहे. त्या ठिकाणी येणारा म्हणजे महाराष्ट्रातले अनेक मंडळी त्या ठिकाणी जे लेणी अभ्यासक आहेत, हा, तर ते देखील येणार आहेत.
तंत्रज्ञ वगैरे अभियंते.
तर त्यांच्या सूचना, त्यांचं मार्गदर्शन कशा पद्धतीनं विकास झाला पाहिजे ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील. भिक्खू संघाला देखील आम्ही पाचारण केलेलं आहे आणि ते देखील त्या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करणार आहेत.
भारतीय पुरातत्व विभागाचे काही लोक
नाही, हा काय शासकीय प्रोग्राम नाही,
त्यांना काही निमंत्रण सांगितलं.
नाही, हा शासकीय प्रोग्रामच नाही. चालायचं
हो.
पत्रकार परिषदेसाठी आपण सर्व पत्रकार बंधू उपस्थित राहिला त्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही आपले आभार व्यक्त करतो व तसेच ही पत्रकार परिषद संपली अशी जाहीर करतो.
हा, बस चालतं. आपण थोडं हे झालं की सावित्रीबाईंना एक पुष्प अर्पण करून मग सभा. हे सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे, त्यांना हार घालून मग कार्यक्रम.
लावायचं.
या इकडे आले तुम्ही.
थांबा थांबा.
पंधरा.
गेले ना.
धरून
हा, मग सांगू नका असं काय.
अरे बाकी पण ये की सगळे
या की या बाजूला या.
चला ना पुढं.
बाकी या साईडला या. इकडे या, इकडे इकडे.
थोडं मागवा आपण.
सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा.
विजय असो, विजय असो,
आपणा सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देते. सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुल्यांचा.
विजय असो, विजय असो.